नमस्कार मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. मी Sunder Tambe. आज तुम्हाला दाखवणार आहे भात शेती. चला तर बघूया भात शेती कशी होत आहे ती. हे बघा, इकडे लावणी लावलेली आहे. थोडीशी केसरं आले ती ह्या साईडला. हे बघा, इकडे तिकडे बावलं लावलं आहे. आणि ही आमची शेतामध्ये विहीर आहे छोटीशी. हे बघा, पाऊस लागल्यामुळे थोडंसं पाणी खदूळ झालं आहे, लाल लाल झालं आहे. हे बघा, ह्या साईडहून पूर्ण शेती आहे. आणि मित्रांनो, कसं एका ठिकाणी शेती असल्यामुळे लावणी लावायला पण मजा येते आणि नांगरी करायला पण मजा येते. ते नांगर एका ठिकाणी हाणला बैल वगैरे की एका ठिकाणी 2-3 दिवस जातात आमचे शेती करण्यासाठी. हे बघा, इथून पूर्ण. आणि भाताचं नाव आहे मसूर. हे बघा, इकडे मसूर भात लावला आहे पूर्ण. हे बघा, अशी थोडी थोडी आता केसर आली आहेत. हे बघा, आणि मी आलो होतो दुर्व काढायला. हे बघा, दुर्व काढले आहेत मी आता. आणि ह्या साईडला बघा कशी शेती झाली पूर्ण. तिकडे समोर देसाई आहेत, त्यांची काजूची झाडं आहेत त्या साईडला. आणि ह्या साईडला आमची शेती आहे पूर्ण. हे बघा, पूर्ण एकदम सध्या ते हिरवी हिरवी गार आहे. गणपती झाल्यानंतर होतील 15-20 दिवसांनी. गणपती गेले की 15-20 दिवसांनी भातं कापायला होतील. आता थोडीशी केसरं आहेत छोटी छोटी. हे बघा, आणि इकडे आम्ही लावली आहेत चवळीच्या वेली, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो आहे. आणि भोपळ्याची वेल लावली आहे. हे बघा, इकडे आम्ही लावली आहे भोपळ्याची वेल. हे बघा, फूल आलं आहे तिकडे. हे आता भोपळा तयार होईल. पाऊस असल्यामुळे थोडेसे फुलं गळून गेलीत. आणि ह्यावर्षी पाऊस खूप आहे हो मित्रांनो. गणपतीला आज तिसरा दिवस आहे, पाऊस जोरदार चालू आहे. हे बघा, इकडे पण पावसामुळे फुलं गळून जातात आणि मग त्यामुळे भोपळे तयार होत नाही त्या ठिकाणी. हे बघा, अशी फुलं होतात पावसाच्यामुळे. हे बघा, हे बघा, इकडे पण पाणी आहे आता. हे बघा, हे फुलात पाणी आहे बघा, त्याच्यामुळे भोपळे मरून कुसून जातात आले की. हे बघा, ह्या साईडला पण असं लावलेलं आहे भोपळे. आणि तुम्हाला एक जंगली वनस्पती दाखवतो आहे. त्याचं फूल बघा तुम्ही कसं आहे ते. आणि हे गणपतीसाठी आम्ही मंडपीसाठी बांधलं जातं आमच्याकडे. हे बघा, हे बघा. आणि आता तुम्ही काढणार आहे तिकडे फूल.
हे बघा, हे बघा फुल. ही वनस्पती जंगली आहे आणि ही आपल्या गणपतीच्या मंडपीसाठी बांधलं जातं. हे बघा, इकडे हा सुद्धा भाग आमचा चांगला हिरवागार झाला आहे पूर्ण. मध्ये छोटासा बांध आहे इकडे शेतीसाठी आणि इकडून ह्या साईडला शेती. मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.